Welcome back to my channel. इथं चालू झाली माझी संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. आणि कसं होतं ना, दिवसभराचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करतेच, पण मधून मधून कसं फोनचं चार्जिंग संपलेलं असतं, मग तेवढ्या टायमिंगमधलं माझं शूट राहून जातं किंवा कधीच कोणतर आलेलं असतं अचानक, काही तर तिसरंच काम लागलेलं असतं आणि प्रत्येकच वेळी मग मला ते शूट घेऊन दाखवणं पॉसिबल होत नाही. म्हणजे शूट काय कधी कधी असं होतं की मी शूट नाही घेऊ शकत, म्हणजे इतकी गडबड चालू असते. तरी मी ट्राय करत असते की सगळं तुमच्यासोबत मला शेअर करता यावं किंवा मी शेअर करावं असं. पण कधीतरी आता पुढं मागं होतं बरं का, कमी जास्त होत राहतं. <laughs> आणि सध्या तुम्हालाही माहिती आहे साफसफाईमुळं खूप धावपळ चालू आहे आणि दिवसभर कामात असते आणि मग परत मला व्हिडिओ एडिटिंगला टाईमच भेटत नाही आणि मग त्याच्यामुळे नाही का आपले ब्लॉग टाईममध्ये येतच नाहीत. आता नॉर्मली दुपारी एकचा टाईम असतं आणि रात्री नऊचं, तरी दुपारी एकचा व्हिडिओ दीड वाजता, पावणे दोन वाजता, कधी दोन वाजता येतो. रात्री पण नऊचा व्हिडिओ साडेनऊला येतो. म्हणजे इतकं बिझी टाईम झालं की रात्री नऊ वाजता कधी कधी मी नऊला व्हिडिओ एडिट करायला घेऊन बसते आणि मग तिथून एडिट करून अपलोड करेपर्यंत मला टाईम होतो, मग साडेनऊ पाणे पावणे दहासुद्धा वाजतात. आणि जरी एडिटिंग मी ल केलेलं असलं लवकर तरीही कधी कधी नेटवर्कला प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे टाईमात व्लॉग येतच नाही आहेत. आणि आता कसं एक नऊ दहा दिवस तरी आपलं असंच शेड्यूल चालणार आहे, थोडंसं बिझी. त्याच्यानंतर काय मग रिलॅक्स निवांत आहे, मग आपले टाईम टू टाईम व्लॉग येतील. आता कसं होतं, दमून थकून भागून पण जाते, पण तुम्ही सगळे व्हिडिओची आपल्या वाट पाहत असता, मग मला ते नको वाटतं ना, आज नाही उद्या नाही येणार असं सांगायला सारखं सारखं नको वाटतं आणि ते बरोबर पण नाही ना वाटत आहे. तुम्ही एवढी वाट बघायची आणि मग मी व्लॉग नाही अपलोड करायचा म्हटलं की मग मलाही कसंतरी वाटतं तसं. त्याच्यामुळे मी वेळेत आणि म्हणजे तुमच्यासोबत व्लॉग शेअर करायचं ट्राय करते. तुम्ही समजून घेताय तरी अजून थोडे दिवस मला समजून घ्या. <laughs> आणि इथं आता आत्ती आलेले आहेत, तर आता आम्ही दोघीजण चहा घेतो, कारण त्या बाहेर होत्या म्हणून मी चहा घ्यायचं थांबले होते. आता आस्थाही झोपेतून उठलेली बघा, तर तिलाही चहा दूध द्यायचं होतं. मधूनच तिचं असतं मम्मा हे कर मम्मा ते कर चालूच असतं बरं का. <laughs> आणि इथं मग आता आजी बघा कसे तिचे पप्पी शप्पी दोघींचे चालू राहतात. हे बघा म्हटलं की नाही. <laughs> आणि आस्थाला आवडतं, सगळ्यांनी पप्पी तिची घ्यावी असं तिला वाटत असतं म्हणून. <laughs> आणि मग काय घेतला आता दोघींना चहा आणि आता आस्थाला पण दिलेला आहे, घेतो आता फटाफट आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात करते. आणि तुम्ही काल मला कमेंटमध्ये म्हणाला की तुझी रूम आवरून झाली नाही का, अजून दाखवली नाही, तर नाही झाली अजून आवरून, कारण कसं होतं की खालची साफसफाई जरा जास्त राहते ना, त्याच्यामुळे मी खालची अगोदर करून घेते आणि सगळ्यात लास्ट वरती करते, कारण वरती तर फक्त दोन बेडरूम आहेत ना, त्याच्यामुळे वरच्या साफसफाईला लय वेळ लागत नाही, पण खालच्या साफसफाईला बराचसा टाईम जातो. हॉल, किचन, गेस्ट रूम, मामांची रूम असते, त्याच्यामुळे बाकी भरपूर टाईम लागतो खाली साफसफाईला. आणि इथं बघा आमचं चहा प्यायचं चालू होतं, आस्ताचा चहा दूध पिऊन झाला तरी आता बघा आपला आपला ग्लास वगैरे स्वच्छ धुवून ठेवायला लागलेले, तोंड वगैरे आपलं आपलं स्वच्छ धुवून घ्यायचं तिचं तिथं चालू आहे बघा. हे बघा. <laughs> आणि मधून मधून लाजत पण होते, आम्ही बघत होतो म्हणून तिच्याकडे. सोबत आत्तींच्या माझ्या थोड्याशा काही गप्पा टप्पा चालू होत्या.
कारण आत्तीनी बाहेर गेल्या होत्या ना, मग मळ्यात जाऊन आल्या वगैरे सांगत होत्या मला. लसूण बघून आले ना किती म्हणजे आता कधी काढता येईल काय वगैरे आपलं चालू होतं. म्हटलं आता पाडवा झाल्याशिवाय तर काही काढता येणार नाही. मग अजून चालू, मग परत त्याची कामं वेगळी, हे वेगळी. <laughs> त्याच्यामुळे तर तुम्हाला म्हटलं फुल बिझी शेड्यूल चालू आहे सध्या. आणि बोलत बोलत आत्तींचा माझा एक विषय असा झाला होता, त्याच्यावरून माझ्या पण लक्षात आलं, म्हटलं चला तुम्हाला पण बोलूया. कारण कसं असतं ना, कधी माणसानं आयुष्यात कुठल्या गोष्टीचा गर्व करू नये, हो की नाही. म्हणजे लहान असू दे, मोठा असू दे, गरीब असो, श्रीमंत असो किंवा कोणतीही गोष्ट असू दे, पण कसं आपण म्हणतो ना, नेहमी गर्वाचं घर हे खालीच असतं. तसंच नाही का, म्हणजे बघा ना, आता बुद्धिबळाचा खेळ खेळतो आपण, कोणी कितीही जिंकू दे, पण शेवटी कसं आहे ना, मोहरा आणि राजा ह्यांना शेवटी एकाच डब्यात बंद केलं जातं, होय की नाही. मग तसंच असतं, सगळ्यांनी सगळ्यांसोबत मिळून मिसळून राहायचं, आनंदात राहायचं. सकाळी म्हटलं तसं <laughs> जे आहे जसं आहे त्यात समाधानी मानायचं आणि आयुष्य मस्त जगायचं. आणि शेवटी कसं आहे ना, आपण अपेक्षा करणं सोडून दिलं ना तर आपलं आयुष्य खरंच खूप सुखकर होतं बरं का. अपेक्षा आपण जास्तीच्या ठेवायला लागतो, त्याच्यामुळं आपल्याला मानसिक त्रास व्हायला चालू होतो. ही अपेक्षा केली, ही झालीच नाही, ती झालीच नाही. म्हणजे प्रत्येक वेळी प्रत्येकाची वेळ सारखी नसते, आहे की नाही. त्याच्यामुळं काय करायचं, अपेक्षा ठेवायच्या नाहीत, एक्सपेक्ट करायचं नाही, जे आहे ते ॲक्सेप्ट करायचं. जसं जसं चाललंय ते आपण आपल्या मनाला पटवून घ्यायचं आणि जी जशी परिस्थिती आहे त्यातनं बाहेर पडायचं. प बाहेर पडायला कसं मार्ग हे मिळतातच, मग लेट असू दे किंवा सरळ थेट असू दे, होय की नाही. <laughs> लेट पण सरळ थेट म्हणल्यासारखं करायचं. <laughs> तर चला, तुमच्यासोबत बोलत बोलत मी इकडं आवरून घेतलं, भाज्या झाल्या दोन्ही, भांडी पण माझी इथं धुवून झालेली आहेत आता. कालच्यासारखंच आज पण रुटीन असणार आहे, आत्ती भाकरी बनवणार आहेत, त्याच्यामुळे मी इकडं साफसफाई लागणार आहे. कारण आत्ती म्हणल्या नाही तर आता मी स्वयंपाक भाकरीला नाही लागले तर असं पण मला काय खिडक्या वगैरे क्लीन करायला येणार नाहीत, त्यांची हाईट कमी असल्यामुळे काय हात वगैरे पोचत नाहीत आणि मग कुठं खुर्चीवर चढ उतर करत बसायचं. त्याच्यामुळे म्हटलं नाही नको जाऊ द्या, मी माझं मी सगळं करून घेते आवरून. मग आता त्या भाकरी करून घेणार आहेत आणि मग मी तोपर्यंत मामांची रूम आवरून घेते आणि परत लगेच गेस्ट रूमला लागणार आहे. तुम्हाला सांगते आता हॉल वगैरे आवरून घेतलं, आता गेस्ट रूम आवरत होते, पण म्हटलं तिथं पसारा इतका आहे इतका आहे ना की सगळं गेस्ट रूममध्ये लावला. म्हटलं मामा गेले होते ह्याला बाहेर गेले होते जरा, म्हटलं ते रिटर्न यायच्या अगोदर त्यांची रूम आवरून ठेवावी, म्हणजे परत कसं मग झोपलेले वगैरे असतात, मग कुठं त्यांना उठवा आवरा बराच टाईम जातो ना, म्हणून म्हटलं ते बाहेर गेले तोपर्यंत आवरून घेऊया आणि मग तयारीला लागू. तर काय नाही, सगळं सामान गेस्ट रूममध्ये शिफ्ट केलं. तर तुम्हाला मी दाखवते गेस्ट रूममध्ये सामान किती झालं ते. <laughs> बघितल्यानंतर मलाच टेन्शन येतं, म्हटलं की बाबा आता हे आवरायचं आहे ते आवरायचं, कधी व्हायचं आवरून. <laughs> तर चला आता आत्ती लागलेत भाकरीला, कुकरला भात लावलेला आहे आणि जाते आता मी. आता इथं आत्तींनी काय केलं, मगाशी जर दळण दळून आणलं होतं आपल्या बाहेर गोडाऊनमध्ये गिरण आहे ना तिथनं, पण म्हणत होत्या थोडंसं चिकट आले, आता भाकरी कशी येते असं त्यांना वाटत होतं, पण मी म्हटलं मी करते तर नाही म्हटलं, त्यांनी काय ऐकलं नाही.
तर इथं तुम्हाला म्हणतं तसं फोनचं चार्जिंग माझं संपलं होतं, त्याच्यामुळे इथलं काही मला तुम्हाला शूट घेऊन दाखवता नाही याला आवरलेलं. तर सगळी रूम तयार झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. <laughs> सगळे काय कुठं काय जाळ्या वगैरे लागलेलं सगळं सगळं काढलं, काय सुद्धा ठेवलं नाही, कुठला कोपरासुद्धा ठेवला नाही बघा साफसफाईचा, सगळं आवरून घेतलं एकदम टकाटक. आता म्हटलं जेव्हा मामा बाहेरून येतील ना थकून भागून इकडून तिकडून उन्हातनं फिरून <laughs> रूममध्ये आले की एकदम फ्रेश वाटलं पाहिजे त्यांना. हां, हे बघा अशी झाली सगळी तयार रूम. कारण आवरायचं होतं म्हणून बेडशीट वगैरे सगळे धुतलेले, परत काय अंतरलेच नव्हते. असं वाटत होतं जसं काय आत्ताच घरात शिफ्ट झालं आहे आणि सगळं सामान आपलं लावायचं राहिलं आहे असं झालं होतं. <laughs> पण आता कसं एक एक आवरून घ्यायला लागल्यामुळं थोडं मलाही जरा बरं वाटतं. आलं गेलं रूमकडे लक्ष जातं ना, फ्रेश वाटतं मग बघितल्यानंतर. तर चला तुम्हाला दाखवते आता पलीकडची रूम. इथं काय आस्ताचं आणि दादाचं चालू आहे खेळायचं. आणि हे बघा पसारा रूममध्ये, बेडशीट वगैरे काढलेलं आहे सगळं. आणि इकडं बघा सगळं सामानाने फुल्ल झालं आहे. हे आस्ताचं पोहायसाठी जॅकेट आणलेलं आहे, तेही अडकवून ठेवलं इथं, त्याची कमी होती. <laughs> तर चला आता काय करते, सगळं साहित्य जेवढं आहे कपडे चोपडे जे पण आहेत सगळं बेडवर ठेवते. त्याच्यावरून एक बेडशीट अंथरून घेते आणि अगोदर खिडक्या साफ करून घेते, म्हणजे खिडक्यांची घाण जी धूळ आहे ती सगळी काय त्याच्यावरती बसणार नाही बेडवरती. परत कसं वरचं बेडशीट काढलं की होऊन जातं. तर बॅगेत पण कपडे असं झालं होतं की सांगोल नाले सगळे स्वच्छ धुवून इस्त्री केलेत, आता वरती नेऊन कपाटात ठेवायचे म्हणून, तर ती बॅग पण इथंच आहे. आता काय घेते सगळं आवरून <laughs> आणि लागते मग तयारीला. आता किती वेळ वाजतील मला काय माहिती नाही, नऊ दहा पण वाजून जातील माझं सगळं आवरून होईपर्यंत. तर चला तुम्ही सांगा आता तुम्हाला कसा वाटला माझा आजचा ब्लॉग ते. आणि बाकीचा ब्लॉग उद्या मी एक वाजता अपलोड करेनच, एक दीडच्या आसपास. <laughs> तर तेही सांगा मला कसं वाटलं ते. आणि नक्कीच व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि काय भेटूया मग उद्याच्या ब्लॉगमध्ये. <laughs> हां, तोपर्यंत बाय. जेवण बिवण करून खाऊन पिऊन निवांत राहा, मस्त एन्जॉय करा. सुट्ट्या लागल्या असतील तर त्याही एन्जॉय करा आणि साफसफाई चालू असेल तर काम करत करत तीही एन्जॉय करा. <laughs> आपल्याशिवाय कोण करणार साफसफाई, नाही का? <laughs> तर चला भेटूया आपण असंच उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.